जसं की आपण आत्ता म्हणलो होतो की मॅडमचे चौथ्या दिवशीच पाय वरती येऊ. स्कुटी ड्रायव्हिंग क्लासेसमध्ये स्वागत आहे. पूजवाताईंचा आज चौथा दिवस आहे प्रॅक्टिस करायचा ना. तर आज गाडीवर पाय वरती येऊ शकतात मॅडमचे असं वाटतंय मला. का बरं की 3 दिवसात आपली गाडी लंबी चालायला लागली होती. ज्या 3 दिवस झाले होते मॅमला प्रॅक्टिस करून, तर आज चौथ्या दिवसाची प्रॅक्टिसमध्ये असं वाटतंय की पायवरती ठेवून चालू शकतात. तर बघू प्रॅक्टिस केल्यावर येतात की नाही पायवरती. तर स्टार्ट करू आपण आज. असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. आज चौथ्या दिवसाची प्रॅक्टिस आहे मॅडमची. 3 दिवस झाले मॅडमला प्रॅक्टिस करून आणि 3 दिवसात मॅमची गाडी अशी हवेत पायवरती ठेवून चालवायला लागल्या होत्या. तर आज मला असं वाटतंय त्यांचे पाय वरती पण येऊ शकतात. चला स्टार्ट. ठीक आहे, स्टार्ट करा. तसं वाटतंय ना तुम्हाला रेस वाढती, तर हाताला पूर्ण पुढं करून द्यायचं आणि मग
आधी थोडी थोडी खाली घेते, नंतर पाय पाहते वरती.
हां पायवरती नका ठेवू आता, फक्त आहे ना अजून लंबे चक्कर झाले पाहिजे कालच्यासारखे. काल जशी आपली प्रॅक्टिस झाली ना तशी पूर्ण झाली पाहिजे. मी जेव्हा सांगेन तेव्हाच पायवरती ठेवायचे. थांबवायच्या वेळेस पाय घासायचे नाही, स्लो मध्ये पहिले हाताला पुढं करून द्यायचं, रेस पूर्ण बंद करायची.
नाही, असंच केलं ना तू.
हो, आणि ब्रेक दाबून द्यायचा, पाय जास्त घासायचे नाही, जागी स्टॉप करण्याचा प्रयत्न करायचा आणि स्लो प्रॅक्टिस करा. पहिल्या राऊंडला थोडीशी भीती वाटते, पण ठीक आहे, 1-2 राऊंड झाले का तर मॅमचे पाय पण वरती येऊ शकतात. असे पाय घासलून चालवले ना तर मग भीती वाटते अजून. थोडेसे पाय हवेत तर रंगवण्याची प्रॅक्टिस करायची, जास्त पाय घासून नाही चालवायचे. ठीक आहे, जिथं वाटेल तिथं स्टॉप करायची आपल्याला. अजून डायरेक्ट स्ट्रेट जात नाही आहे, पण थोड्या वेळात जाईनच. आणि लंबी जायला लागली गाडी की तुम्ही पायवरती ठेवू शकता, तोपर्यंत तुम्हाला पायवरती ठेवायचे नाही. आणि लंबा राऊंड एकदा झाला की लगेच पण नाही ठेवायचे, 2-4 राऊंड असे झाले पाहिजे. ठीक आहे, हँडल थोडंसं क्रॉस गेलं आहे त्याच्यामुळं थांबावं लागेल. तुम्ही असं मधोमध गाडी घेण्याचा प्रयत्न करा. जास्त साईडला गाडी गेली ना तर पहिले तुम्ही गाडी अशी रस्त्याच्या मध्ये घ्या, ही व्हाईट पट्टी दिसते ना तिथं. छान घेता येता येईल, टर्न करून येता येते माझ्याकडं, व्हिडिओत बघा तुम्ही. आणि आजची प्रॅक्टिस कशी वाटते त्यांची चालवण्याची तुम्ही मला कमेंट करून सांगा. चौथ्या दिवशी पायवरती येता का नाही बघू आपण आज. मला वाटतं येईन, पण प्रॅक्टिस शेवटी त्यांच्या याच्यावर असते. त्यांना जर भीती वाटली तर नाही पण येऊ शकत्या, आणि भीती नाही वाटली तर त्या वरती पण ठेवतील. तर 4 दिवसात पायवरती आले म्हणजे त्यांना गाडी 50% आली.
बाकीचं रेस कंट्रोल, हँडल, ब्रेक आपण ते स्टेप बाय स्टेप पुढं शिकणार. पहिल्या दिवशी आपण ह्या बेसिक सगळ्या सांगत नाही. पहिल्या दिवशी फक्त रेस आणि ब्रेक शिकवतो आपण. पहिले त्याच्यावर कंट्रोल आलं का बाकीच्या गोष्टीवर बरोबर कंट्रोल येतं. गुड, छान. बघा कशी लंबी चालवते. अशी लंबी चालवता आली पाहिजे पहिले. जोपर्यंत गाडी अशी लंबी जात नाही ना तोपर्यंत बाकीचे बेसिक शिकून उपयोग नाही ना. तुम्हाला आत्ताच गाडी चालवता येत नाही आणि पहिलेच इंडिकेटर काय असतं, हॉर्न काय असतं, आरशे काय असतात, हे स्पीड मीटर काय असतं, हे सगळ्या गोष्टी शिकून काहीच उपयोग नाही. पहिले तुम्हाला गाडी प्रॉपर समजू द्या, म्हणजे गाडीचं रेस काय असतो आणि ब्रेक काय असतो आणि बॅलन्स कसा असतो, ह्या गोष्टी प्रॉपर शिकल्या की मग आपण नंतर गाडीचे बेसिक शिकत असतो चालू चालू. म्हणजे आपली प्रॅक्टिस पण होती आणि गाडीचं indicator, horn, accelerator, brake, speed meter, petrol, dickey कशी उघडायची, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण नंतर त्याच्यात शिकवत असतो. अशी साईडनं गाडी आली ना त्याच्यावर पण लक्ष पाहिजे. हे बघा, आपण शिकत असताना आपलं एवढं लक्ष नसतं, तर आपल्याला ते पण गोष्टीचं लक्ष द्यायचं आहे. साईडला गाड्या येतात ना तर आवाजाकडे लक्ष राहू द्या. दुसऱ्या गाड्या आल्या का आपला स्पीड
या इकडे जमत नाही हो, लई फास्ट हे.
ठीक आहे. तुम्हाला इथं कम्फर्टेबल वाटत असेल तर इथूनच फिरवा.
हा ना, गाडी सरकू राहिली थोडा असं तिथून घेते त्या माती बस.
हो चालेल चालेल, तुम्हाला इथं कम्फर्टेबल वाटतं तर इथंच फिरवा,
ते ना गाडी सरकू राहिली तिथून, स्लिप होऊ राहिली.
काही अडचण नाही. मॅडमला तसं वाटतंय तिकडं ताईंना की गाडी स्लिप होती म्हणून मग त्या इथंच प्रॅक्टिस करते.
सरकू राहिली गाडी.
ठीक आहे ठीक आहे, सावकाश करा, नजर समोर ठेवा. अशी लांब जास्त चालवली ना तर पाय लवकर वरती येतात. छोट्या जागी टर्न मारला ना तर पाय वरती ठेवायला कॉन्फिडन्स नाही येत. का होय, काय होऊन जातं, आपली जागा संपून जाते लगेच. ज्यावेळेस आपल्याला पाय वरती ठेवायचे असतात त्याच वेळेस आपली जागा संपून जाते. म्हणून मी मॅमला सांगते, ताईंना सांगते की तुम्ही लांब चक्कर मारा, पण ताई म्हणताय की तिकडे रोड खराब आहे. ठीक आहे, त्यांना जिथं कम्फर्टेबल वाटेल तिथं चालू देऊ आपण. आपण फोर्स नाही करत. कसं आहे, गाडी त्यांना चालवायची, फोर्स करून आपण काही उपयोग नाही. पण त्यांच्या थोड्या वेळाने लक्षात येईल की लंबी गाडी चालली तरच आपले पाय वरती येईल. आणि छोट्या जागेत काय होतं, तुम्ही पायवरती घ्यायला स्टार्टच करतात की तुमचं टर्निंग येऊन जातं, तुम्हाला अशी गाडी परत टर्न करत राहावं लागते आणि त्या टर्निंगमध्येच तुमचा वेळ जातो. मग तर लांब चालवली तर तुम्ही पायवरती पण ठेवू शकतात. त्याच्यासाठी शक्यतो तुम्ही प्रॅक्टिस अशी करा की लांब जास्त गाडी नेण्याची, म्हणजे त्या वेळेमध्ये तुम्ही तेवढे प्रॅक्टिस करू शकतात पायवर ठेवण्याची. ठीक आहे, आमची प्रॅक्टिस तर अशी चालू राहील. बाकीचे व्हिडिओ तुम्ही लाईव्हमध्ये बघा, नाही तर अपलोड आहे चॅनलला ते बघा. मॅडमचे पायवरती आले का ते पण तुम्हाला मी दाखवतेच आहे.
जसं की आपण आत्ता म्हणलो होतो मॅडमचे चौथ्या दिवशी पायवरती येईन, तर बघा चौथ्या दिवशीच मॅडमनी पायवरती ठेवून चालवली गाडी. 4 दिवसातच मॅडमचे पायवरती आले. तुम्हाला कशी वाटली मॅडमची गाडी शिकवलेली तुम्ही कमेंट करू शकतात आणि तुम्ही कुठून बघतात व्हिडिओ ते पण कमेंट करत जा मला. 4 दिवसात मॅडमनी पायवरती ठेवून गाडी चालवली. आणि काल इथं चालवायला मॅडमला भीती वाटत होती, आज बघा तिथपर्यंत मॅडम गेलाय, तिथं ते लांबपर्यंत. आणि अशी लांब तुम्ही जेवढी चालवाल ना तेवढे तुम्हाला पायवरती ठेवायला डेअरिंग येते. तुम्ही जर असे छोट्या जागेत चालवत असला ना तर तुमच्या पायवरती लवकर नाही येणार. त्याच्यासाठी ना शिकताना पहिले ग्राउंडवर शिकायचं. ग्राउंडवर शिकल्याचा हा फायदा असतो की तुम्हाला पायवरती ठेवायला लवकर डेअरिंग येते, नाही तर तुम्हाला वेळ लागू शकतो पायवरती घ्यायला. काय होतं, आपण पायवरती घ्यायचं ट्राय करतो आणि लगेच आपली जागा संपून जाते. जागा संपली की आपल्याला टर्न करावा लागतो, मग टर्न करण्यातच वेळ जातो. मग असे लांब चक्कर मारले की पटकन पायवरती ठेवता येतात आणि परत पुढे बॅलन्स पण बनून राहतो ना. टर्न करून येत आहे मॅडम. तिथं आपण जात होतो काल, ते बघा ते गेटमधून असे बस गाड्या येत असतात. बघा मॅम परत टर्न करून पायवरती ठेवून व्यवस्थित चालवत आहे मस्त. आणि थोडंसं हँडल हलतंय ना तर त्याची प्रॅक्टिस आपण उद्या करू. उद्या हँडल कंट्रोल ठेवायचं कसं स्ट्रेटमध्ये आपल्या डाव्या साईडला आणि हॉर्न द्यायचा, याची प्रॅक्टिस करू आपण उद्या. तर 4 दिवसात मॅडमच्या पायवरती आले. मॅडमचे पहिल्या दिवशीचे व्हिडिओ बघितले नसेल तर चॅनलवर सगळे अपलोड आहे, तुम्ही बघू शकतात पहिल्या दिवशी कशी प्रॅक्टिस केली आपण आणि आज पायवरती ठेवण्याची व्हिडिओ. तर बघा एकदम छान, थोडा इथं स्पीड झाला तरी पण मॅडमनी एकदम स्लो केला. कमी जास्त स्पीड काही नाही, चालवत राहा.
आवाज दिला ना तुम्ही म्हणून मी थांबले.
नाही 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 नाही, मी याच्यात बोलत होते व्हिडिओत.
मला वाटलं आवाज.
नाही, कंटिन्यू कमी जास्त कमी जास्त करून कंटिन्यू चालवा. ठीक आहे, तुम्हाला अशीच प्रॅक्टिस करत राहायची आहे, कमी जास्त रेस करत.